आज आपण बनवू हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. ठेचा बनवण्यासाठी मी ना 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे तिखटवाल्या आणि जाड मिरच्या घेतल्या आहे. जाड मिरच्या थोड्या जास्त घेतल्या आहे. 15-20 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे. अर्धी वाटी भुजेल शेंगदाणे घेतले आहे आणि कोथिंबीर घ्या चांगली, जास्ती घेतली म्हणजे ठेशाला चांगली चव येईल. चवीनुसार मीठ घेऊ आणि आता हे मिक्सरमधून वाटी घेऊ. तुम्ही ना ते बडगीमध्ये कुठे घेतलं तरी चालेल, पण मी मिक्सरमध्ये वाटी घेतला आहे. पाच झालं मोठं थोडं वाटी घेतलं आहे. आता आपण या ठेशाला फोडणी घेऊ. तव्यावर 2-3 चम्मच तेल टाकू. तेल गरम झालं, जिरं टाकू अर्धा चमचा. जिरं चांगलं तडतडलं आहे. आता अर्धा चमचा हळद टाकू. आता बारीक करेल ठेचा टाकी घेऊ आणि एकसारखा आणि चांगला भुजी घेऊ तेलामध्ये. आपण कसं भुजेल मिरच्याचा ठेचा करतो त्याची वेगळी चव असते आणि या कच्च्या मिरच्याचा करतो याची वेगळी चव असते. म्हणून कवा तो करवा कवा हा करवा. आता याने एकसारखं हलवत चांगला भुजी घेऊ तेलामध्ये. कसं कवा आपण प्रवासाला जातो किंवा शेतात जातो तर या ठेचा तरी संनेला म्हणजे चांगला राहतो, खराब बी होत नाही लवकर आणि चांगला चविष्ट लागतो खायला. असं आपण हलवत राहू आणि चांगला त्याला भुजी घेऊ तेलामध्ये. लोखंडाच्या ताव्यावर केला म्हणजे याला चांगली चव येते. आता पहा मस्त आपण भुजी घेतला आहे तेलामध्ये. आता झाकण ठेवू आणि याला वाफ काढी घेऊ. गॅस कमीच ठेवा, नाही तर चिपकी नाही खालवई. आता पहा मस्त वाफ भराली आहे. आता परत आपण झाकण काढू आणि चांगलं हलवई घेऊ. कवा कशी भाजी नसते घरात काही, तर आपण असा पटकन मिरचीचा ठेचा केला म्हणजे कसं पोटभरीचं जेवण होतं. असा मस्त ठेचा करा, खा आणि सांगा मन कसा झाला. तयार आहे आपला हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.